माझ्या बाबा पता रे माझ्या बाबा. पोचवाय नाही जगाच्या बापान, पोचवाय नाही बापान, पता रे माझ्या बाबा, पता रे माझ्या बाबा.
बहुजनांना कर्जा पायी गेले किनारे.
बहुत कर्जा पायी गेले सर्व काही, बहुत कर्जा पायी गेले सर्व काही.
आणि डॉक्टर उपचार केले सर्व काही. बहुजनांना कर्जा पायी गेले सर्व काही.
बहुत कर्जा पायी गेले सर्व काही.
कर्जा पायी गेले सर्व काही.
बहुत कर्जा.
मोजता येत नाही, अहो मोजता येत नाही बाबू, मोजता येत नाही जगातल्या मापान. सार वैभव दिलं माझ्या बापान. एक मोती माणिक मोती हिरे माणिके सोने ना चांदी. माणिक मोती हिरे माणिके सोना ना चांदी. यासारखे महान त्यागी होणार ना कोणी.
यासारखे होणार ना कोणी, यासारखे होणार ना कोणी.
रे माणिक मोती हिरे माणिके सोना चांदी.
यासारखे महान त्यागी होणार ना कोणी.
यासारखे महात्यागी होणार ना कोणी. यासारखे महान होणार कोणी.
वासराही नव्हता, झाडही नव्हता, झाडाची पाते. अहो जुमदेवजीच्या पुण्याईन मिळाली रे संधी.
जुमदेवजीच्या पुण्याईन मिळाली संधी. जुमदेवजीच्या पुण्याईन मिळाली संधी.
अहो बोलता येत नाही, बोलता येत नाही, बोलता येत नाही. अरे मोजता येत नाही, अहो मोजता येत नाही जगातल्या मापान. असं दिलं रे माझ्या जुमदेव बाबा,
असा दिला रे माझ्या जुमदेव बाबा.
धन्यवाद. साहेब नमस्कार. हो येणार येणार. आमचे प्रेरणास्थान महान त्यागी बाबा जुमदेवजी मानव धर्माचे संस्थापक, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजूजी मदनकर साहेब, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटक दीक्षांत दीक्षांत दादा संयम यांच्याकडून पन्नास रुपयाचा भेट आलं. धन्यवाद दादा. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत वासुदेवजी पडोळे साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदरणीय या ठिकाणी गौरी शंकर ढिंगे सर, माननीय श्री संतोषजी काळपर काळसर्पे सर. काही क्षणामध्ये कार्यक्रमाकडे येणार आहेत. तत्पूर्वी भगवान बाबा हनुमानजी, महात्यागी बाबा जुमदेवजी परिभ्रमण आज सर्व वडसा नगरी, आमगाव नगरी या गावामध्ये परिभ्रमण करून काही क्षणामध्ये भगवान बाबा हनुमानजीचं आगमन होणार आहे. महान त्यागी बाबा.
माननीय मोरेश्वरजी गबणे साहेब, सहसचिव परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय श्री प्रवीणजी उराळे साहेब, कोषाध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय श्री फकीराजी जिपकाडे साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय टीकारामजी भेंडारकर साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय श्री संजयजी महाकाळकर साहेब, परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय श्री विठ्ठलरावजी क्षीरसागर साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय श्री खुशालजी जगनाळे साहेब, व्यवस्थापक परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर, माननीय कैलासजी लांजेवार साहेब, व्यवस्थापक परमपूज्य परमात्मा एक शोक मंडळ नागपूर. मंडळ अंतर्गत सर्व मार्गदर्शक कार्यकर्ता, सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी काही क्षणामध्ये आगमन होणार आहे. सर्व जिल्ह्यातील, सर्व तालुक्यातील या ठिकाणी भाऊ सर्व मार्गदर्शक मंडळी येणार आहेत. आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन मिळणार आहे. विशेष अतिथी म्हणून या ठिकाणी नामदेवजी किरसान साहेब, खासदार गडचिरोली चिमूर विधानसभा क्षेत्र या ठिकाणी हो पाहुण्यांचं आगमन नागभीड पर्यंत झालेलं आहे. मी सर्व सेवक सेविकांना, सर्व ताईंना, माझ्या भावांना विनंती करतो, आपल्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सुंदर असं या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, आपण सर्वांनी ऐकून घ्यावं. मार्गदर्शक मंडळीसाठी खुर्ची आहेत, सेवकांकरिता विचारित केलेल्या जागेवरती आपल्याला बसायचं आहे. म्हणून तुम्हाला खालता बसल्याचा काय फायदा आहे आणि वरती बसल्याचा काय फायदा मी नंतर प्रबोधनातून सांगणार आहे. आणि म्हणून भाऊ या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून माननीय रामदासजी मसराम साहेब, आमदार आरमोरी विधानसभा क्षेत्र, माननीय नरेंद्रजी भेंडारकर, आमदार भंडारा विधानसभा क्षेत्र, माननीय श्री कृष्णा भाऊ गजबे साहेब, माजी आमदार आरमोरी विधानसभा क्षेत्र, माननीय जिल्हाधिकारी साहेब गडचिरोली, माननीय आयुष सिंग मुख्य कार्यकारी अधिकारी गडचिरोली, माननीय निलोपनजी पोलीस अधीक्षक जिल्हा गडचिरोली, श्रीमती मानसी उपविभागीय अधिकारी देसाईगंज वडसा, सौ प्रीती डुंडलकर तहसीलदार देसाईगंज वडसा, माननीय श्री अजयजी जगताप पोलीस निरीक्षक देसाईगंज, कुलभूषणजी रामटेके मुक्काम कार्यकारी अधिकारी देसाईगंज वडसा, माननीय श्री डॉक्टर श्रीरामजी कावडे प्रभारी कुलगुरू गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली नागपूर, माननीय प्रणाली खोचरे खोचरे, गट विकास अधिकारी देसाईगंज वडसा, माननीय श्री अमोलजी बुद्धे, उपनिरीक्षक भूमी अभिलेख देसाईगंज वडसा, माननीय श्री महेंद्र भाऊ ब्राह्म ब्राह्मणवाडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष गडचिरोली, माननीय श्रीमती शालूबाई शालूबाई दवंडे दवंडते, माजी नगराध्यक्ष देसाईगंज वडसा, माननीय श्री नितीन राऊत, माजी उपसभापती पंचायत समिती सडक सॉरी देसाईगंज वडसा, माननीय श्री गुंडे साहेब, वीज वितरण कंपनी वडसा, माननीय श्री ए बी लिखार, कार्य कार्यकारी अभियंता, माननीय श्री किशोर मेश्राम, देशोन्नती तालुका प्रतिनिधी, माननीय पुरुषोत्तमजी बागडकर, लोकमत तालुका प्रतिनिधी, या सर्व मान्यवर मंडळींचं या ठिकाणी कार्यक्रमाला काही क्षणामध्ये बाबू आगमन होणार आहे. या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद करतो आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत रवी भाऊ लांजेवार, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय श्री दुर्यो दुर्यो दुर्गेशजी फुकट, सचिव श्री अजयजी शहारे, सहसचिव रविभाऊ चंडीकर, कोषाध्यक्ष राजूभाऊ ठाकरे, कोषा सहकोषाध्यक्ष भाग्यवानजी पारधी, कार्यवाह भाग्यवानजी लांजेवार, सर्व या ठिकाणी आयोजक मंडळी, या ठिकाणी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आहे. या ठिकाणी सर्व गावातून, परिसरातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून सर्व मान्यवर मंडळी येणार आहेत आणि म्हणून मी सेवकांना विनंती करतो, आपल्याला सगळ्यांनी बसायचं आहे खालते.
Hello check hello.
मार्गदर्शक मंडळीसाठी चेअरची व्यवस्था आहे. मार्गदर्शक आल्यानंतर आपल्याला खालती बसायचं आहे. थोडा वेळ बसला.
तुझीच वाराणसीया, तुझीच वाराणसी. इथे कष्ट नाही, इथे कष्ट नाही, नाही, नाही. तुझीच वाराणसी वाराणसी.